नमस्कार, Divyanshi Dipak Salve, सम्यक विद्यार्थी आंदोलन महासचिव, अमरावती. तर आपण आता इयत्ता सातवीतला बालभारती पुस्तकातला आपण धडा करुणेचे बीज ऐकूया. तर इथे मी तो धडा इथे सादर करते. त्या धड्याच्या लेखिका आहे दीपा गोवारीकर. त्यांचा धडा इथे मी प्रस्तुतमध्ये मांडते. आज सातवीच्या वर्गात गणिताचे सर येणार नाही असे कुणीच म्हणाले आणि झाले. वर्गभर एकच आनंद कल्लोळ सुरू झाला. खेळायला मैदानावर जावं असं सगळ्यांना वाटत होतं. खेळ खेळ असे कुणीतरी ओरडायला लागलं. मराठीचे सोमन गुरुजी वर्गात शिरायला एकच गाज पडली आणि मुलांनी गुरुजी गोष्ट, गुरुजी गोष्ट असं गोंगाट सुरू केलं. गुरुजींनी मुलांना शांत राहायला सांगितलं. मग ते म्हणाले की आज आपण एक वेगळाच उपक्रम घेणार आहोत. माझं एक मनोरथ या विषयावर प्रत्येकाने आपापले विचार लिहायचे, आपले विचार लिहायचे. एक मुलगा म्हणाला, गुरुजी मनोरथ म्हणजे काय लिहायचं? गुरुजी म्हणाले, अरे मनोरथ म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये कोण व्हावंसं वाटतं, मोठेपणी काय करावंसं वाटतं ते लिहा, आणि तसं काय वाटतं ते लिहा, कल्पना लढवा आणि लिहून काढा. वर्गात एकदम शांतता पसरली. जो तो विचार पडला, काय स्वप्न असतं? स्वप्न एक थोडीच असतं, अनेक इच्छा असतात आणि गुरुजींना हवंय भव्य स्वप्न, काय बरं लिहावं? जो तो मुलगा मान खाली करून लिहू लागला तो आपल्या स्वप्नानगरीत हरून गेला होता. मनोजही आपलं स्वप्न लिहिण्यापूर्वी गढून गेला होता. त्याचा चेहरा गंभीर दिसत होता. सगळ्यांचे लिहिणे झाले तरी त्याचे लिहिण्याचे संपत नव्हते. शेवटी घाईघाईने त्याने लेखन संपवले. गुरुजींनी मुलांना वह्या गोळा करायला सांगितल्या. मग ते म्हणाले, ज्याचं स्वप्न नक्की भव्य सुंदर असेल ते मी उद्या नक्की वर्गात वाचून दाखवणार. गुरुजीचे बोलणे हे बोलणे ऐकल्यावर प्रत्येकाच्या मनात उत्सुकतेने आणि भीतीने धडधडू लागले. कारण सहज म्हणून दिलेला विषय एकदम परीक्षेच्या पेपरसारखा तपासला जाणार याची कुणाला कल्पनाच नव्हती. त्याचा सरस नीरस दर्जा ठरवला जाणार याचा कुणाला पत्ताच नव्हता. प्रत्येकाने आपल्या कल्पनेची वावडी मनसोक्त उडवली, मनसोक्त उडवली. ज्याची गुणवत्ता म्हटलं आली का पंचायत. पाच सहा मुलांना परीक्षा नको, परीक्षा नको याच्या कारण कुणाला उत्तर लिहिण्याचा कंटाळा येतो. कुणाला काही विषय आवडत नाही. आवडीच्या विषयाची परीक्षा असावी, गणित इंग्रजी कटापात असावे, वर्षातून एक दोन बस परीक्षा, खेळाचे त्यात भरपूर असावे वगैरे वगैरे. कुणी चंद्रावरती सफर करावी असे लिहिले. चंद्र जाऊन कसा दिसतो हे बघायचे वाटते असे एकाने लिहिले होते. सर्कशीत काम करायचे वाटते असे एकाने लिहिले होते. दुसऱ्या एकाने खूप पैसे असावेत असे लिहिले, तर दुसऱ्या एकाने भारतातील खूप पैसे असावेत आणि भारतातील गरिबी संपवून टाकावी असे लिहिले होते.
क्रिकेटर व्हावेसे वाटणारे असे तिघे चौघे होते. एकाला सचिन तेंडुलकर, एकाला राहुल द्रविड, एकाला हरभजन सिंग तर एकाला महेंद्रसिंग धोनी व्हावेसे वाटत होते. वर्गातल्या अभिजितला अब्दुल कलाम यांच्यासारखे थोर शास्त्रज्ञ होण्याची इच्छा होती. काही मुलींना सानिया मिर्झा, किरण बेदी, लता मंगेशकर व्हावेसे वाटत होते. दुसऱ्या दिवशी वह्या वाटण्याचा दिवस. वह्या वाटण्या अगोदर गुरुजी म्हणाले, मुलांनो, मला एका गोष्टीचा विशेष आनंद झाला आहे. तुमच्यापैकी प्रत्येकाने आपलं खरं खरं स्वप्न लिहिले आहे. अनेक इच्छा तुम्ही लिहिल्या आहे. तुमच्या सगळ्यापाशी कल्पना कथा आहे. कुणी कुणी ती छान तलखपणे वापरली आहे. मात्र सर्वांनी याहून अधिक प्रयत्न करायला हवा. कुणी कुणी सर्वांनी याहून अधिक प्रयत्न करायला हवा. कल्पनेला धार यायला हवी. कल्पनेला धार यायला हवी. नवीन शब्द वापरण्याची कला अंगी बाणायला हवी. आणि चांगले हस्ताक्षर काढण्याबाबत बऱ्याच जणांनी आळस केला आहे, तो टाकायला हवा. गुरुजी पुढे म्हणाले की मला सर्वात जास्त आवडलं मनोजचं स्वप्न. सर्व मुलांची उत्सुकता ताणली जाऊ लागली. काय असेल मनोजचं स्वप्न? तर मनोजने लिहिले होते, जगामध्ये धडाकट निरोगी लोकांना जन्माला बाबा, अपंगत्व, मंदबुद्धी, वेडसरपणा असलेले जीव जन्माला येऊ नये. आपलं मनोजला जन्मापासून हाल अपेष्टा सोसणाऱ्याबद्दल अपार करुणा. सगळा वर्ग तटस्थ होऊन गुरुजीचे बोलणे ऐकत राहिला. शेवटचा भाग ठाव घेणाऱ्या अंतःकरणाचा होता. म्हणून लिहिले होते, देव आहे का नाही म्हणून मी देवाकडे जरी नाही, देव आहे का नाही म्हणून मी देवाकडे जरी नाही, तरी सगळ्या धडधाकट माणसाकडे मी वर मागीन आणि प्रेमाचं मागणं मागीन. हट्ट्या कट्ट्या माणसांनी दीनदुबळे, अपंग, मतिमंद अशा माणसाची मायेने वागावं. त्या दीनदुबळ्या जीवाचं मन आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा. मला शास्त्रज्ञाच्या मेळाव्यात बोलण्याचं भाग्य जरी मिळालं की त्यांच्याकडे एक मागणं मागेन. वैज्ञानिकाची ताकद प्रचंड आहे, वैज्ञानिकाची ताकद प्रचंड आहे. मी वैज्ञानिकाजवळ मागणं मागेन. सुंदर जगाचा नाश करणारे, माणसांना लोळे पांगळे करणारे बॉम्ब बनवण्यापेक्षा तुम्ही जन्मजात अपंग माणसांना धडाधड करण्याचे शोध लावा. त्यासाठी तुमची शक्ती आणि बुद्धी त्यासाठी वापरा. सगळा वर्ग चकित गुरुजीचे बोलणं ऐकत होता. गुरुजी नंतर गुरुजी प्रेमाने मनोजला म्हणाले की मनोज, अरे तू सातवी माझ्या इतका लहान मुलगा, इतके तुला उद्योग सूचक, तुला विचार तुला सुचले तरी कसे? मनोज उभारून म्हणाला, गुरुजी, उन्हाळ्याच्या सुट्टीत मी आजोळी गेलो होतो. तिथे माझ्या मामे भावाच्या मित्राशी मैत्री जुळली.
आठवीतल्या मित्राशी मैत्री जुळली. हा मित्र जन्मात अपंगापांगा आहे. कुंबड्याशिवाय त्याला हातपाय टाकण्यात नाही. तो हुशार आहे, त्याचा आवाज चांगला आहे, पण वर्गात काही मुले त्याची चेष्टा करतात. मला त्याच्याशी गप्पा मारताना मला अपंगाची शारीरिक मानसिक दुःख समजली. गुरुजी गुरुजी त्याचं एक स्वप्न आहे, ते पण अगदी साधं. खेळाच्या मैदानावर सुद्धा धावत सुटावं, जिन्यावरून धडाधडा पाय टाकत उतरावं, त्यात पाय सोडून बसावं, पाण्याचा गर्भ अनुभवावा. एवढे बोलून मनोज खाली बसला. अवघ्या वर्गाला मूल कळले. मुले अंतर्मुख झाली. त्यांच्या मनात अपंगाबद्दल करुणेचे बीज पेरले. हा धडा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तो कसा वाटला ते कॉमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.